नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर पूर्व जिल्हा सरचिटणीसपदी गणेश भोसले यांची निवड. आमदार विजयकुमार देशमुख यांनी सत्कार करत दिल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूरच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर पूर्व जिल्हा सरचिटणीसपदी गणेश भोसले यांची निवड करण्यात आली आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांनी गणेश भोसले यांचा सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी मंडल अध्यक्ष देवीदास बनसोडे, मंडल अध्यक्ष दत्तात्रय बडगू, मंडल अध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, माजी नगरसेवक किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेवक अनंत जाधव, माजी नगरसेवक विनायक विटकर, माजी नगरसेवक राजू भिंगारे, राजकुमार पाटील, ज्ञानेश्वर कारभारी, शंकर शिंदे, गंगाधर बंडगर, गौतम कसबे, प्रवीण दर्गो पाटील, नागेश येळमेली, शेखर इगे, शशिकांत अनलदास, बाळासाहेब सुरवसे, ओंकार भुरळे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर पूर्व जिल्हा सरचिटणीसपदी गणेश भोसले यांची निवड. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीस दिल्या शुभेच्छा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भातील सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जिल्ह्यातील राजकीय घडामोडी आपणास लवकरात लवकर पोहोचतील.